नमस्कार मित्रांनो, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची टिपू सुलतान यांच्या समवेत तुलना केल्याचे पडसाद राज्यभरामध्ये उमटले आहे. बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आक्रमक आमदार संजय गायकवाड या विधानावर चांगलेच भडकले आहे. त्यांनी आपले विरोधक हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर शेलक्या भाषेत टीका केली आहे. सपकाळ हैदराबादच्या निजामाची वैचारिक औलाद आहे. देशासाठी बलिदान देणाऱ्यांविषयी काहीही बोलण्याची त्यांची ही नेहमीच सवय आहे, असे गायकवाड म्हणाले. एवढंच नाही तर हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि टिपू सुलतान यांची तुलना केल्याबद्दल त्यांनी संताप व्यक्त केला. छत्रपती शिवाजी महाराजांची जगातील कोणत्याच राजाशी तुलना होऊ शकत नाही. ते अद्वितीय राजे होते. इतर कोणाशीच त्यांची तुलना होऊ शकत नाही. त्यांनी आपल्या मातृभूमीसाठी, रयतेच्या स्वराज्यासाठी लढा दिला. अठरा पगड जातींना, सर्व धर्मीयांना सोबत घेऊन स्वराज्य निर्मिती केली. मातृभूमी आया बहिणीचे रक्षण केले. परकीय शक्तींना नामोहरम केले, असे आमदार गायकवाड म्हणाले. दरम्यान काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी टिपू सुलतान यांच्याबद्दल बुलढाण्यामध्ये मोठे वक्तव्य केले. त्यामुळे वादाला तोंड फुटले आहे. या मुद्द्यावरून आता राजकीय वातावरण तापले आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि टिपू सुलतान यांच्यातील काम समकक्ष आहे, असे वक्तव्य हर्षवर्धन सपकाळ यांनी केले आहे. त्यांच्या या वक्तव्यावर भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांनी जोरदार टीका केली. आता आमदार संजय राऊत यांनी देखील हर्षवर्धन सपकाळ यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केला आहे आणि त्यांना त्यांची अवकात दाखवलेली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.